राहुरी शहरातील वैजिनाथ मित्र मंडळाच्या वतीने दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी शिवशक्ती याग, वैजनाथ महाराजांचा अन्नकोट सोहळा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमप्रसंगी हजारो भाविक उपस्थित होते. सामाजिक व धार्मिक कार्यात कायमच अग्रेसर असलेल्या राहुरी शहरातील जंगम गल्ली येथील वैजनाथ मित्र मंडळाच्या वतीने संपूर्ण श्रावण महिन्यात विविध धार्मिक कार्यक्रम राबविण्यात आले. विविध मान्यवरांच्या हस्ते दररोज सकाळ संध्याकाळ आरती करण्यात आली. तसेच श्रावण महिन्यात आलेल्या पाचही सोमवारी दिवसभर प्रसादाचे वाटप करण्यात आले. वैजनाथ मित्रमंडळ तसेच अहिल्यानगर येथील नाथयोगी परिवार यांच्या वतीने दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता वैजनाथ मंदिरात शिवशक्ती याग, वैजनाथ महाराजांचा अन्नकोट सोहळा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच श्रावण मास निमित्त शिवशक्ती सामूहिक याग आयोजित केला होता. यावेळी परिसरातील अनेक भाविकांनी सापत्निक सहभाग घेऊन विधिवत पूजा केली. त्यानंतर महाआरती करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी हजारो भाविकांनी वैजनाथाचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी राहुरी येथील हिंदू ग्रुप, श्रीराम दत्त मित्रमंडळ, लोहार गल्ली मित्रमंडळ, गजानन मित्रमंडळ, आझाद मित्रमंडळ, मळगंगा मित्रमंडळ, छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळ, व्यंकटेश मित्रमंडळ, पावन गणपती मित्रमंडळ, श्री बुवा सिंदबाबा मित्रमंडळ, श्री दत्त मित्रमंडळ, शुक्लेश्वर मित्रमंडळ, श्री गणेश मित्रमंडळ, महावीर प्रतिष्ठान आदी मंडळातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष ओंकार कासार, आकाश बुलदगड, अवी ठोकळे, नीरज चव्हाण, रोनक सुराणा, रोहन बोरुडे, विनय कोरडे, तेजस लुक्कड, सूरज घाडगे, अथर्व कोरडे, रोहित बोरुडे, गिरीश अग्रवाल, गणेश ढोले, बबलू तोडमल आदींनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.
31/8/2024 रोजी नाथयोगी परिवार नालेगाव, गुरुवर्य भारतजी शेळके व वैजनाथ मित्रमंडळ यांच्या वतीने शिवशक्ती याग आयोजित करण्यात आला होता. तसेच महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. वैजनाथ महाराजांचा अन्नकूट सोहळाही या ठिकाणी पार पडला. हजारो भाविकांनी या दर्शनाचा लाभ घेतला व महाप्रसादाचा लाभ घेतला. गेल्या महिन्याभरापासून नित्यनियमाने वैजनाथ महाराजांची आरती असेल, जर सोमवारी खिचडीच्या प्रसादाचा वाटप असेल व आरतीचा सोहळा असेल, या ठिकाणी पार पडला तो. तरी सर्व भाविक भक्तांनी या केलेल्या सहकार्याबद्दल व माझ्या सहकार्यांकडून वैजनाथ मित्रमंडळ आपले आभारी आहे.